बाहेर जे कोणी शिवसैनिक उभे असतील, मी त्यांना पुन्हा एकदा विनंती करतो, कृपया आपण यानंतर म्हणून आपण छोटासा एक स्वागताचा कार्यक्रम घेणार आहोत. मी युवकांचे प्रेरणास्थान अनेक निवडणुकांमध्ये विजय मिळवला आणि रणनीती आखली असे आपल्या सर्वांचे लाडके आमदार तथा जिल्हा प्रमुख सन्माननीय Vilas Bapu Bhumre साहेब यांचं स्वागत. घोरपडे या पटकावरती येत आहे सर. आमच्या शिवसेनेचे बाळू भाऊ चोपडे, भोसले सर, शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हा यांना विनंती करतो की आपण प्रकाश जाधव पवार यांचं स्वागत. आपणास विनंती आहे. आलेला सर्व शिवसैनिक पदाधिकारी तो काही वेळेच्या अभावी प्रत्येक माझ्या माता भगिनी, युवक बांधव यांचं मी मनापासून
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज तसेच हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आज या ठिकाणी जो आपला shivsena पक्ष मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
युवा पत्रकार शिवसेनेच्या जिल्हा उपप्रमुख
या ठिकाणी सदस्य या ठिकाणी उपस्थित आहे. काकासाहेब कोठे झाले, राजेंद्र ठोंबरे साहेब झाले, नंदाताई ठोंबरे झाले, विष्णू अप्पा गवंडर साहेब या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य झाले. आणि मला वाटतं आपले पंचायत समितीला 4 सभापती झाले, 5 उपसभापती झाले. आणि आपल्या मार्केट कमिटीमध्ये काँग्रेसच्या नंतर शिवसेनेचा चंद्रकांत जाधव मी सभापती झालो, भाजपचा सभापती झालो नाही. भाजपच्या सभापती होण्यासाठी माझ्यानंतर चंद्र साहेब आता विद्यार्थ्यांनी आम्हाला पाठिंब्याची गरज आहे, ताकदीची गरज आहे, तर त्यांनी जमेल आता आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे. मला वाटतं आपल्याकडे जबाबदारी खूप मोठी आहे. पैठण तालुक्यात.
धन्यवाद जाधव साहेब. यानंतर आपल्या श्रमिक आघाडीचे जिल्हा प्रमुख सन्माननीय भोसले सर, सर 2 मिनिटात आपलं मार्गदर्शन संपवलं.
आलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या तालुक्याचे माजी जिल्हा प्रमुख सन्माननीय रमेश भाऊ पवार यांच्या नेतृत्वाखाली आज फुलंब्रीचं या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीसाठी उपस्थित झालेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख तथा पैठणचे विद्यमान आमदार सन्माननीय Vilas Bapu Bhumre, त्याचबरोबर शिवसेनेचे पश्चिमचे जिल्हा प्रमुख धडाडीचे राजेंद्र जंजाळजी साहेब, त्याचबरोबर महिला आघाडीच्या गव्हाणीताई, आपल्या तालुक्याचे तालुका फुलंब्री तालुक्याचे अध्यक्ष रामचंद्र जाधव मुनवे पाटील. वेळ कमी आहे म्हणून सन्माननीय व्यासपीठ.
या ठिकाणी फक्त तुम्हाला सांगू इच्छितो, बापूला आणि जंजाळ साहेबांना अशी विनंती करतो की फुलंब्री विधानसभा मतदारसंघ इथं शिवसेनेची खरी ताकद आहे, पण योगायोग असा आहे की इकडं खासदारही भाजपचा आहे, आमदारही भाजपचा आहे आणि आपली शिवसेनेची जिल्ह्यामध्ये एवढी ताकद असताना फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये थोडं नेत्यांचं दुर्लक्ष होतं. पण आम्ही सगळ्यांच्या वतीने तुम्हाला विनंती करणार आहे की तुम्ही दोघांनी जास्तीत जास्त लक्ष फुलंब्री मतदारसंघामध्ये द्यावं. आणि कार्यकर्त्यांना पण विनंती करतो की जरी आपली एक वर्षांना मीटिंग होत असेल, रमेश पवार सर आपल्या यांनी विधानसभा लढल्याच्या नंतर त्यानंतर इथली जी बॉडी आहे ती डिझॉल्व्ह झाली आणि आपली पहिलीच मिटिंग आहे. जरी पहिली मिटिंग असेल, पहिला मेळावा असेल, पण आपली सुरुवात झालेली आहे. आणि जेव्हा सुरुवात होते की जरी आज गर्दी थोडी कमी असेल किंवा मोजके पदाधिकारी आले असेल, पण याचा अर्थ असा नाही आहे आपण जर सगळ्यांनी जेवढे बसलेले यांनी जर ठरवलं की बा आपण प्रत्येक सर्कलमध्ये आपण तयारी करायची आणि आपल्या जिल्हा
होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर विकास, नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आपल्या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख पैठणचे मार्गदर्शन सांगितले. इतक्या चांगल्या व्यवस्थित सगळ्या सूचना, सगळ्या माहिती, इतकी माहिती की मला खरंच सांगावं वाटतं बापू, या तालुक्यात आपण पहिल्यांदाच आलो, तुम्ही जिल्हा प्रमुख झाल्यापासून आणि मी पण जिल्हा प्रमुख झाल्यापासून माझाच पहिल्यांदाच या सगळ्यांशी संपर्क आलेला आहे. परंतु आमची एक नारी 100वर भारी असं मला वाटलं आता, कारण खूप छान त्यांनी इतकी सगळी माहिती दिली. आणि आपल्याला मला सगळ्या बंधू भगिनींना सांगावं वाटतं की तुमची जी उणीव होती, तुम्हाला खासदार पण नाही आपले, आमदार पण नाही आपले, पण आपले बापू आलेले आहेत. आता बापू आपली दोन्ही पण उणीव तुमची भरून काढतील, एवढा मला विश्वास आहे.
माजी उपमहापौर सन्माननीय राजेंद्र जंजाळ साहेब यांना विनंती करतो की आपण सखोल असं मार्गदर्शन करावं.
खऱ्या अर्थानं आजचा हा मेळावा जवळपास 2.5 ते 3 वर्षापासून खऱ्या अर्थानं या स्वाभिमानी शिवसैनिकाची असणारी ही shivsena स्थापन झाल्यानंतर पहिला मेळावा फुलंब्री मतदारसंघाचा हा होतोय. अनेक बैठका फुलंब्रीत झाल्या, अनेक वेळेस पक्षांतर्गत जबाबदाऱ्या या ठिकाणी देण्यात आल्या, परंतु आज Vilas Bapu Bhumre जिल्हाप्रमुख झाल्यानंतर पहिल्या वेळेस चांगला भरगच्च मेळावा या ठिकाणी होतोय. त्यामुळे संघटना वाढवण्यासाठी आपल्याला अडचण होती, परंतु एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून लक्षात घेतली पाहिजे. जाधव साहेब, तुम्ही ज्या ज्या वेळेस भुमरे साहेबांच्या कार्यालयामध्ये आले त्या त्यावेळेस मला असं वाटतं की त्यांनी कोणालाच कोणत्या तालुक्यातला हे विचारलं नाही, सगळ्यांचे कामं भुमरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी होत गेले. एवढेच नाही तर भुमरे साहेब जेव्हा पालकमंत्री होते तर मला असं वाटतं की सगळ्यात चांगला निधी हा फुलंब्री विधानसभेला या ठिकाणी दिला गेलेला आहे. आणि आता आमदार म्हणून विलास बापूंची जोड 190 गावामध्ये आपल्या शाखा आहे, 90 शाखा जरी पदाधिकारी आज आले असते तर किमान या हॉलमध्ये बसायला जागा उरली नसती. कधीतरी आपण सत्य परिस्थितीवर बोललं पाहिजे. मी तुम्हाला डॉमिनेट करत नाही, परंतु फुलंब्रीचं मी पण 3 वर्षापासून मी बघतो, फुलंब्रीमध्ये आपण मोजके काही लोक जे ते मोजके लोक संघटनेच्या कामामध्ये लक्ष न देता दुसरा हाच इथं कमीत कमी हॉलमध्ये बसायला जागा. मी आता जे झालं त्याच्यावर चर्चा करणार नाही. आपण दरवेळेस म्हणतो की भारतीय जनता पार्टी असं, भारतीय जनता पार्टी असं, ते असं करतात, ते तसं करतात. अरे ताकद एवढी तयार करा की तिथं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला उभं राहताना सुद्धा 10 वेळेस विचार करावा लागला पाहिजे की जोपर्यंत आपण शिवसेनेला सोबत घेत नाही तोपर्यंत आपण निवडून येऊ शकत नाही. एवढी ताकद त्या ठिकाणी निर्माण करायची गरज आहे. तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमच्या पाठीशी उभे राहण्यासाठी हे लोक भक्कम आहे. तुम्ही जर मला चांगलं आठवतं की ज्या ज्या वेळेस तुम्ही असो किंवा फुलंब्रीचे काही लोक आपल्याकडे आले होते, आता परत गेले, ते जरी आले तरी त्यांचं प्रत्येक काम या ठिकाणी भुमरे साहेबांनी केलेलं आहे.
फुलंब्री विधानसभेच्या मेळाव्याच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्रजी जंजाळ, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष गव्हाणीताई, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित सर्व पदाधिकारी, सर्व मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार, शिवसैनिक, महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, माझे तरुण सहकारी मित्रांनो, खरं तर जिल्हा प्रमुख झाल्यानंतर या मतदारसंघाची जिल्हा प्रमुख म्हणून माझ्या जबाबदारी जी एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या पक्षाचे सचिव संजयजी मोरे यांनी जी दिली आणि आपल्या कल्पना आता जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगर परिषद असतील, याच्या निवडणुकीच्या आयोजित केली आणि आपल्याला 8 ते 10 दिवसांनी फुलंब्रीला देखील साहेब असतील, गाडेकर साहेब असतील, सर असतील, गव्हाणेताई असतील, यांनी या ठिकाणी सविस्तर असं मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या कल्पना आहे या ठिकाणी आनंदाजी ठोके आमचे जवळपास 2007चे सहकारी. मला वाटतं पैठण विधानसभा नंतर shivsena मजबूत कुठं होती तर ते फुलंब्री मतदारसंघात होती, याचा अनुभव मला त्या काळातला. पण आपल्या कल्पना आहे, जाधव साहेबांनी आत्ता सांगितलं, आपल्या संघटनेमधली पकड का कमी झाली, आपली संघटना कोणाच्या दावणीला बांधली गेली होती, त्याचा परिणाम हा आपल्या संघटनेवर झाला. कारण की आपण राजकारणामध्ये कुठली निवडणूक असेल, आपण जर सेटलमेंटचं राजकारण केलं तर याचा फटका आपल्या संघटनेवर बसतो, याची काळजी आपण घेण्याची गरज आहे. याचा अनुभव फुलंब्री मतदारसंघाला आलेला आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून असेल, माझ्या तरुण नेत्यांनी केलं हे आपण लोकांपर्यंत घेऊन गेलो पाहिजे. त्यावेळेस आपल्या नेत्यांनी जनतेसाठी काय काम केलं त्याचा फायदा आपल्या या संघटनेमध्ये होत असतो. आज या ठिकाणी आपल्या कल्पना आहे, ज्यावेळेस आपल्याला आसमानी संकट आलं होतं, अतिवृष्टी आली होती, त्यावेळेस सर्वात अगोदर कोण मदतीला धावून गेला असेल तर eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला शिवसैनिक त्यांच्या मदतीला धावून गेला. आणि आज आपण बघतो ज्यावेळेस eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली बूथ प्रमुखांचा मेळावा होता आणि त्यावेळेस त्याच्या गेल्या आठवड्यात उद्धवजी ठाकरे साहेब राजापूरला माझ्याकडे एक शेतकऱ्याची आत्महत्या झाली होती, त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं उद्धव साहेब येणार आणि बोर्डे कुटुंबाला त्या ठिकाणी मदत करणार आहेत. पण उद्धवजी ठाकरेंनी मदत न करता नुसते निघून आश्वासन देऊन गेले. पण eknath shinde साहेबांनी सांगितलं की आपला शिवसैनिक तिथे जा आणि 1 लाखाची मदत त्या कुटुंबाला करा, असा आपला नेता आहे. जेवढ्या योजना आहेत त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजे. श्रावणबाळ असेल, संजय निराधार असेल, हे लोकांपर्यंत आपण गेलो पाहिजे. भुमरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली EGS मंत्री असताना प्रत्येक गावात पेवर ब्लॉक असतील, सिमेंट रस्ते असतील, सिंचन विहिरी असतील, फळबाग लागवड असेल, हे योजना देण्याचे काम त्यावेळेस भुमरे साहेबांनी केलेले. याचा देखील आपण या माध्यमातून संघटनेला फायदा करून घेतला पाहिजे. ज्यावेळेस पालकमंत्री होते मला वाटतं जाधव साहेब आपण देखील त्यावेळेस होता, भास्कर मामा त्या ठिकाणी भास्कर भाऊ देखील उपस्थित आहे, रमेश पवारनी देखील त्यावेळेस त्यांना जिल्हा प्रमुख म्हणून जेवढा निधी द्यायचा त्यांनी तो फुलंब्री मतदारसंघात टाकलेला आहे, याचा फायदा आपण घेतला पाहिजे. आज या प्रतिभाची तयारी आपली जर असेल तर आपण सोबत देखील लढायला तयार आहोत. म्हणून माझी शिवसैनिकाला विनंती आहे का आपण आजपासून नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, उमेदवार पक्ष जो ठरवल तो ठरवल, पण आजपासून आपण आमचा उमेदवार shivsena आणि त्याची निशाणी धनुष्यबाण या दृष्टिकोनातून आपण आपल्या गणामध्ये, गटामध्ये, वार्डामध्ये आजपासून कामाला सुरुवात करायची ही कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि निश्चित येणाऱ्या काळात आपल्या शिवसैनिकाला कुठली अडचण येणार नाही, कारण जाधव साहेबांनी सांगितलं आम्हाला ताकद मिळाली पाहिजे. आता विलास भुमरे तुमच्या पाठीशी, आता राजू भाऊंनी सांगितलं, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, फक्त तुम्ही संघटनेकडे लक्ष द्या. बाकी भाजपला कसं भारी भरायचं ते आपण वेळेवर बघू, त्याच्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. आज या ठिकाणी आपला 11चा वेळ होता पण यायला उशीर झाला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्याचे शिवसैनिकाचे या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो.
Now and press the bell icon. Never miss an update.